सुरूच आहेत. सिनेस्टाईल पाठलाग करून एका कुटुंबाला बेदम मारहाण करण्यात आली आहे. भांडणाची तक्रार पोलीस ठाण्यात का दिली असा जाब विचारत ही मारहाण करण्यात आली आहे. मारहाणीमध्ये ढोपळे कुटुंबातील सदस्य जखमी झाले, त्यांच्यावरती खासगी रुग्णालयात सध्या उपचार सुरू आहेत. आष्टी तालुक्यातील धामणगाव परिसरात ही घटना घडली आहे. या प्रकरणी पोलीस ठाण्यामध्ये गुन्हा दाखल करण्यात आलाय. आरोपी सध्या फरार असल्याचं कळतंय.
केस केली. केस केल्यामुळे त्यांनी आम्हाला ते 15 ते 16 जणांनी आडून मारलं. ते मारण्यामध्ये त्यांनी स्वतः त्या कासरीच्या पुलावरती गाडी आडवी घेतली. आमच्या गाडी गाडी आडवी लागली. आम्ही काचावरती घेतल्या होत्या, काचा खाली घेतल्या नाही म्हणून त्यांनी आमच्या गाडीचे रॉडनी, लाकडी रॉड आणि लोखंडी रॉडनी गाडीच्या काचा फोडल्या. खाली गाडीच्या खाली, गाडीच्या खाली म्हणत होते. त्यांनी गाडीच्या काचा तोडून मला खाली घेतलं स्वतःला. 6 ते 7 ते 8 जणांनी मला 4 फावड्याचे रॉड, लाकडी रॉड आहेत का, 4 ते 5 फावड्याचे रॉड माझ्या अंगावरती मोडले. स्वतः काहीच नाही, मी तर एक काय एक एक तर मी स्वतः जीव गेला म्हणून सोडून दिलं होतं. आम्हाला तिथं काय जीव मारण्यासाठी झाली होती. आणि जे ते जाताना पण हे बोलले की ना, जर तुम्हाला त्यासोबत नाही लागत असलं ना तर सगळ्याला जीवच मारून टाकतो, अशी जीव मारण्याची धमकी दिली त्यांनी.
आणि यानंतरची बातमी आंतरराष्ट्रीय स्तरावरून. donald trump आणि elon musk यांच्यातला बेबनाव वाढलाय. एकमेकांवर आरोपांच्या फैरी झाडत एकमेकांची जिरवण्याची भाषा या दोघांकडून केली जाते. मस्कच्या इलेक्ट्रिक गाड्यांची